दसरा धमाका हा कार्यक्रम उल्हासनगर कॅम्प नंबर 5 हिल लाईन पोलीस स्टेशनजवळील डॉक्टर आंबेडकर नगर या डोंगरावरील झोपडपट्टी वस्तीत आयोजित करण्यात आला होता. मागील आठवड्यात झालेल्या पावसामुळे अनेक गरीब कुटुंबांचे मोलमजुरीचे कामकाज थांबले होते. त्यांना दिलासा देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. वस्तीतील महिलांना राशन किट आणि लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. सिमरन सेवा प्रतिष्ठान एनजीओचे राजकुमार शर्मा आणि सृष्टी सीमा संतोष उबाळे फाउंडेशनच्या वतीने याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमातील सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे वस्तीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. काही महिन्यांपूर्वी वस्तीमधील महिलांनी संतोष उबाळे यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली होती. उबाळे यांनी तात्काळ पाणीपुरवठा विभागाकडे मागणी करत सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून या वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याच्या नवीन लाईनचे काम सुरू झाले आहे. येत्या काही आठवड्यात या वस्तीत पाणीपुरवठा सुरू करण्यात येईल, अशी माहिती संतोष उबाळे यांनी JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला आणि उपस्थित महिलांना दिली. यामुळे वस्तीतील महिलांनी समाधान व्यक्त केले आणि त्यांचे आभार मानले. प्रमुख उपस्थिती. यावेळी JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक हरी अल्हाट आणि मा दुर्गा संगीत संध्याचे संस्थापक जितू खन्ना यांची प्रमुख उपस्थिती होती. याव्यतिरिक्त रिपाईचे शाखा प्रमुख बरकत अली खान तसेच इतर अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि वस्तीमधील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सिमरन सेवा प्रतिष्ठान यांनी सांगितलं, यांना घर बसल्या बसल्या आपण अशी स्किल आणून देऊ, ते 200 ते 300 किंवा 400-500 रुपयापर्यंत कमवू शकतात. अशी आपण स्किल त्यांच्यासाठी तयार करतोय आपल्या NGOच्या माध्यमातून. आणि ह्या गोरगरीब लोकांना कसं घर बसल्या बसल्या 200-400चा रोजगार मिळता येईल आणि महानगरपालिका यांच्या अंतर्गत यांना स्मॉल किराणा किंवा व्यवसाय करण्यासाठी 15,000 रुपये किंवा 10,000 रुपये देण्यात येतील, ते कसे मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करू. आणि जनजागृतीचं पूर्ण संपूर्ण टेकडीवरती प्रोग्राम केला. आज मी सिमरन सेवा प्रतिष्ठान यांचं या प्रोग्रामबद्दल खूप खूप कौतुक करतो आणि महादुर्गा संगीत या जितू खन्ना साहेब यांचंही खूप कौतुक करतो. आणि तसेच आमचे पत्रकार हरी अलट साहेब जे सगळे कामं सोडून पहिले ह्या गोरगरीब लोकांचे प्रश्न घेऊन इथं आले आणि त्यांचे प्रश्न ऐकले आणि सिमरन सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज त्यांनी त्यांच्या प्रसार माध्यमातून हा कार्यक्रम दाखवतात. मी त्यांचं खूप कौतुक करतो आणि माझ्या सृष्टी सीमा संतोष उबाळे फाउंडेशनच्या वतीने आपल्याला खूप खूप आभार व्यक्त करतो आपण.
आता इथं पाईपलाईनचं काम चालू आहे, तिथं खड्डा खोदून ठेवलाय, पाईप पडलेले आहेत आणि इथं पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये असं नागरिकांचं म्हणणं होतं. काही नागरिक तक्रार करत होते. तर हा जो पाण्याचा प्रकल्प आहे हा कुठपर्यंत पोहोचला आणि कधीपर्यंत पाणी सुरू होऊन या नागरिकांना मिळणार, याबद्दल काय माहिती द्याल?
आता मागच्या आठवड्यामध्ये मी आपल्या पाणी पुरवठा अधिकारी त्यांच्यासोबत बोललो. पावसामुळे हा पाण्याचा जो प्रश्न होता, पाईपलाईन आपण ती इथे DIची टाकतच आहोत. माता रेणुका आई मंदिर आहे, त्याच्या गेट समोरपर्यंत ही DIची लाईन जाणार आहे आणि तो काम काही दिवसा पावसामुळे थांबलेला होता, परंतु सर्व स्थानिकांच्या मदतीने आणि माझ्या पाठपुराव्याने हा काम लवकर जोराशोराने चालू आहे. या 8 दिवसाच्या आतमध्ये ही लाईन पूर्ण फिटिंग होणार आहे आणि 15 दिवसाच्या आतमध्ये खालती ट्रॅप मारल्यानंतर त्याचा वॉशआउट करून प्रत्येक लोकांना पर्सनल घराला एक एक बोरिंग देणार आहे. आणि ही जी लाईन येत आहे, इथे सर्व लोक 20 रुपये कॅन किंवा 15 रुपये कॅन लोकांकडून खालच्या पाणी विकत घेत होते. शहरामध्ये राहून यांची खेड्या गावापेक्षा बिकट परिस्थिती अनुसार वागत होते. आज हा पाण्याचा प्रश्न मूलभूत सुविधामध्ये सगळ्यात प्रथम आहे, म्हणून मी या पाठपुरावा करून या लोकांना न्याय देण्यासाठी ही लाईन साहेब येत्या 20 किंवा 15 दिवसाच्या आतमध्ये आपण या लोकांना चालू करून यांच्या घरोघरी पाणी पोचवून देऊ.
आने वाले दिनों में हम यहाँ पे फॉर्म बांटेंगे और पाठपुरावा करेंगे, उसको लाभ मिलेगा। और सिमरन सेवा NGO की तरफ से भी कुछ योजनाएं आने वाली है, तो सृष्टि सीमा संतोष रूपाले फाउंडेशन के साथ में हम पूरी टीम का धन्यवाद करते हैं। यहाँ पे पहाड़ पे इतना सारा राशन की किट लाए, कपड़े, बच्चों को स्नैक्स यहाँ पे लाए, उसके लिए हम धन्यवाद करते हैं। यहाँ पे सबको लाभ मिला, आगे भी हम सेवा करते रहेंगे यहाँ पे, वैसा हम करते हैं। और पिछले 3-4 सालों से हम देखते आ रहे हैं, यहाँ पे पहाड़ पे पायरी बनाई, संतोष रूपाले ने निधि यहाँ पे लाई, पायरी यहाँ पे रोड, सीमेंट ब्लॉक रोड बनाया है और लाइट के पोल लगाए। आने वाले दिनों में यहाँ पे ट्रांसफार्मर की भी यहाँ पे कोशिश की जा रही है संतोष रूपाले की तरफ से। और यहाँ पे पानी की लाइन है, तो ये भी सेवा, देखो ईश्वर के बहुत सारे रूप है, सेवा करने के बहुत सारे रूप है, तो हम सब लोग मिलके यहाँ पे सेवा करते रहेंगे। पूरे उल्हासनगर वासियों को मैं ये अपील करता हूँ कि सिमरन सेवा NGO के साथ जुड़ेंगे तो आपकी एरिया में भी हम महिलाओं को सक्षम बनाएंगे। जय हिंद, जय झूलेलाल, जय महाराष्ट्र, जय भीम, भारत माता की जय।